नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज झालेल्या विश्वनाथ केसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी चिमण्या आणि वादळ. दादा नमस्कार, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
नमस्ते. काय घरच्या नियोजनाला काय नियोजन ठरवायचं, आलं मनात घालून टाकली गाडी आणि पळालो आज.
खूप लेट झाला असं वाटलं का आज? म्हणजे घरची गाडी पळायला लेट झालं का?
असं काय नाही, नि- हे चिमण्याचे नियोजन झाल्यामुळं ती गाडी पळत नव्हती एवढे दिवस. होता बैल आपला, त्यामुळं मग नवाब भाई आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि गाडी आज आणली आपण.
आज अ, कुठेतरी शाकीरभाई नव्हते गाडीवर, काय सांगाल त्याविषयी?
आणि शाकीर भाईंना थोडीशी कामं होती आणि त्या दिवशी थोडीशी दुखापत बी झाली होती ना, शाकीर भाईंना त्या दिवशी पडले होते, त्याच्यामुळं छोटू भाईंना सांगितलं जाऊन गाडी आणा म्हणून, त्यामुळे शाकीर भाई काय आले नाही.
अ, खूप अ, दिवसाची प्रेक्षकांची पण इच्छा होती की घरचा साज पळावा.
शंभर टक्के होतोय हो, इच्छा होती, ती इच्छा पूर्ण केलेली आहे आपण आज आणि त्याप्रमाणे आपल्याला रिझल्ट बी मिळालेला आहे गाडीचा.
दादा काय सांगाल, जर चिमण्या असला तरच तुम्ही असं मैदानात असता असं काय आहे का?
नाही नाही, असं काही नाही, वादळसाठी बी असतो, शंभूसाठी बी असतो, चिमण्यासाठी. आता सगळं कामावरती डिपेंड राहते राहतात सगळ्या गोष्टी, त्यामुळे रोज रोज यायला जमत नाही मैदानामध्ये.
कारण का शंभू असला की दादा असतात आणि चिमणे असलं की तुम्ही असता आणि वादळ असताना म्हणजे
नाही, आता चिमण्याचा विषय कसा होतो, आता नवाब बाईन ते तिकडून नाही येतात आपल्या तळेगाववरनं, आणि मग इकडं आल्यानंतर मग थोडासा वेळ त्यांच्यासाठी द्यायला लागतो. आता वादळ अं, शंभू इथंच आपल्या भागात असल्यामुळे एवढं काय राहत नाही, ती नियोजन जागच्या जागेवर लागून जातात, त्याच्यामुळे थोडासा वेळ द्यावा लागतो चिमण्यासाठी.
आणि वादळ छोटू ड्रायव्हरांना जास्त पळतोय, काय सांगाल त्याविषयी?
नाही, वादळ हा लहानपणापासून त्यांच्या हातावरचा बैल आहे छोटूबाईंच्या, त्याच्यामुळे ते काही ते पाहायला लागत नाही त्याच्याकडं, त्यांच्या हातातला असल्यामुळे ते सगळं जुळून गेलं गणित.
आणि आज अ, छोटू ड्रायव्हरांनी जे सेमीला जे स्पीड दाखवलं त्याविषयी काय सांगाल म्हणजे?
नाही, छोटूबाई झालं, शाकीरभाई झालं, हे सगळे आमची घरातली मंडळी, आमचं एक कुटुंब असले का ते सगळं, त्याच्यामुळं सगळी गॅरंटेड कामं होतात, कुठं पाहावं लागत नाही काय नाही, आणि लय बोलायची गरज बी लागत नाही आपल्याला.
आणि आज अ, छोटू ड्रायव्हर आणि अ, चिमण्या आणि वादळ हा हे त्रिकुट पाहायला भेटले तर परत अ, बघायला भेटणार आहे का?
हो, शंभर टक्के घरची गाडी आहे, त्याच्यामुळं ते काय उद्या मनात आला आपण गाडी घ- घरची घालून पळू शकतो, कुठल्याही खांदी बाहेरून लागू आतून लागू त्या गाडीला काही टेन्शन नाही, त्याच्यामुळे ते ठामठोक गाडी आपण कुठं पण आणू शकतो.
एक अ, पुसेगावची रंगीत तालीमच म्हणायला लागेल का घरच्या गाडीवर तुम्ही आज अनुभवलेली?
नाही, आता पुसेगाव तर आहेच पुढं, पण घरचा साज पळ पळणं गरजेचं आहे, कारण घरचा साज अं,
कारण अ, चिमण्या झाला, चिमण्या शंभू झाला, चिमण्या वादळ झाला, मग ते तुमचं रिहर्सलच चालली का काय?
हो हो रिहर्सल म्हणजे आता घरचे जर बैल पळत असतील तर घरच्या गाड्या आणायला काहीच अडचण नाही ना. इथं लोक वाट पाहतात की माझी घरची गाडी कधी पळेल, आणि परमेश्वराच्या कृपेने आपली शंभू असो, चिमण्या असो, अं, वादळ असो, आपल्या तिन्ही बैल कोणातही घातली तरी आपली गाडी आरामात गुलालात जाते.
आज अ, छोटू ड्रायव्हर बसलेत तर पुन्हा ह्या गाडीवर वादळ आणि चिमण्याच्या गाडीवर बसताना दिसतील का?
हो, छोटूबाई बसतील, शाकीरभाई बसतील, ते दोघांचे जे ठरण त्याच्या पैकी कोणी बी बसेल. कारण काय होतं, मैदानात असतात तीन तीन चार चार गाड्या, हे सगळे घरातल्या घरात ऍडजस्टमेंट असते आमची, त्याप्रमाणे आम्ही सगळे नियोजन करतो.
बऱ्यापैकी तुम्ही मराठवाड्याचेच ड्रायव्हर तुम्ही बसवताय, काय सांगाल त्याविषयी?
हो, नाही आता बैल पण आपली तिकडलीच आहे ना. वादळ झालं, चिमण्या झालं, शंभू आपला काय नाही, शंभू कोणाच्या हातावरती पळतो. आणि ह्या बैलांचं बी असं काही नाही कोणाच्या हातावरती पळतात, पण कसं असतं जिथल्या जिथं नियोजन लावलं तर त्याचा रिझल्ट बी एक वेगळा पाहायला मिळतो आपल्याला.
आज कुठंतरी शाकीरबाईला मिस करत होता का?
शंभर टक्के मिस करणार न करून काय, घरातला एक व्यक्ती नसन बरोबर तरी ते कुटुंब तुटल्यासारखं वाटतं, त्यामुळे शंभर टक्के मिस करत होतो.
आज किती आठवण आली, म्हणजे सेमीचं स्पीड बघून त्यांचं पण त्या तेवढीच गाडी पळते, त्याच्यासोबतच छोटू ड्रायव्हरना तेवढीच गाडी पळते, काय सांगाल त्याविषयी?
हो, नाही नाही दोघांचं दोघांचे दिवसभर चर्चा चालू होती, गाडी कशी आणायची काय आणायची, त्याप्रमाणे सगळं नियोजन करून गाडी आणलेली आहे आपण आज.
छोटू दादा काय सांगाल, आज बाजी शार्दूल ग्रुप या नावावर गाडी पळवली, काय सांगाल?
गाडी तर तेच नावानं पळते, पण आनंद आहे मला का मला आज चान्स आला शाकीर भाईमुळे. शाकीर भाई काही कामात अडकली, ते हिशोबाने आज आपल्याला चान्स भेटला गाडी आणायला.
आणि ह्या ग्रुपचे तुम्ही एक जुने ड्रायव्हर आहे, काय सांगाल?
आहे ना, हे ग्रुपच्या मी पहिल्यापासूनच बाजी शार्दूल ग्रुपची तिकडं.
म्हणजे सगळ्यात म्हणजे जुने ड्रायव्हर तर तुम्ही, काय सांगाल ह्या ग्रुपविषयी, काय सांगाल?
हो, ग्रुप काय आमचं घरचंच आहे तिकडं, पूर्ण आम्ही घरातलीच आहे. आम्हाला काय असं कोणाला विचारपूस करायचं का, आम्ही जेव्हा मनात आलं तेव्हा आम्ही गाडी आणतो तिकडं.
आज चिमण्याच्या गाडीवर बसायची किती वेळ होती आज?
आज अं, दुसरी वेळेस होतं माझं.
दुसरी वेळ. पहिली कुठं गाडी हे केलेली?
पहिले चौधरवाडील मैदान झालं होतं, तिथं मी फायनलचा फेरा आणला होता, तेवढा एकच फेरा आणला होता.
मग त्या ह्याच्यावरनं आजचा अंदाज लावलेला का चिमण्याचा, कसं काय?
आता अंदाज तर वादळचा तर अनुभवच होतो पूर्ण आहे, पण आणि चिमण्याचा बी.
वादळचा अनुभव आहेच, पण चिमण्याचा अनुभव त्या मैदानात लावलेला का चौधरवाडीच्या?
हो, त्या मैदानात चिमण्याचा फायनलचा फेरा घेतला होता आणि हा बैल तर आपल्या हाताखालला होता, मग असं आपल्याला काही त्रास नव्हता गाडी आणायला.
दादा काय सांगाल, आज खूप दिवसातनं तुम्ही मैदानात आलाय आणि आज चिमण्याने एक नंबर केलाय, काय सांगाल?
ते घरचा सास पळालाय त्यामुळे आनंद आहे.
खूप दिवसातनं म्हणजे जर शंभू असतात तरच तुम्ही असं मैदानात असता का, असं काय आहे का?
नाही नाही तसं नाहीये. कामाभावी डिफरंट काम असेल त्या पद्धतीवरती मग मैदानात येतो मी. म्हणजे हे तर येतात, दाजी येतात आमचे सकाळचे लवकर, तर आम्ही ते दोघं तिघं असतात आणि त्यानंतर मग कामावर कोण बाकीचं काम लाईनीला लावून मग मी निघतो.
आज काय वाटलं मैदानात, सेमीचं स्पीड बघून काय वाटलं?
सेमीचा स्पीड बघूनच निघालो ना मग मी घरनं की आज एक नंबर करायचं म्हणून.
गाडी पब्लिकला असून पण पडली, काय सांगाल?
कसं असतंय आता गाडी पब्लिकलाच मग समजा कडेने बाकीच्या पण गाड्या येतात, मग त्यांना प शेवटी बैल पळाली तर सेमी पण पास होतो ना, बैल नाही पळाली तर मग मार खातंय, असा पण विषय असतो तो.
आणि आता एकत्र साज कुठल्या मैदानात पळायला अं, दिसणार आहे तुमचा?
पुढचं नियोजन आता आम्ही तर ती कधी स- करतील त्या पद्धतीवरती दाजी ते सगळे विचार झाला की मग पळवतील परत एखाद्या मैदानात.
दाजी, आज काय सांगाल, घरचा साज पळला आणि एक नंबरचा मानकरी झालाय.
आज सगळ्यात जास्त म्हणजे आतापर्यंत चिमण्या झालं, शंभू हे आपले बैल पळतात. आणि आजची गाडी जी वादळची आपण नव्हती इथून मागं कधी आली चिमण्याबरोबर, आज ही गाडी एक इतकी फास्ट स्पीड लागला की म्हणजे ते पाहून लय आनंद मोठा आहे आजचा. म्हणजे
परत एकदा ही गाडी पळायला दिसेल का?
दिसेल ना लवकरच मैदानात दिसेल. गाडी पळते म्हणल्यावर आम्ही पळवणारच ना.
म्हणजे घरचा साज बघायला भेटणार आहे.
हो हो हो.
काय सांगाल, अं, वादळ तुमच्याकडे सांभाळायला असतो, त्याविषयी काय सांगाल?
काय आता त्या बैलाबद्दल बोलल तेवढं कमीच आहे. म्हणजे ज्या टायमाला दादांचा फोन आलता मला की वादळ अख्तर तुझ्याकडे लावून देणार आहे, तवाचं एवढं मोठं म्हणजे आम्ही त्याला इंस्टावरती फेमस होता बैल, त्याच्यावर बघून म्हणजे नाही का एवढा मोठा दावणीला बैल येणार आहे म्हणजे आम्ही लय आनंदात होतो. आणि आज आपल्याकडे आहे एक ब- भाग्यच म्हणायचं बैलगाडी क्षेत्रात, ह्याच्या व्यतिरिक्त नाही काय बोलत.
एक मालकाचा विश्वास पण अं, असतोय, काय सांगाल त्याविषयी?
विश्वास म्हणजे तिघा बाबांचा एवढा माझा विश्वास आहे की बोलू शकत नाही मी. म्हणजे बैल कसा आहे काय आहे म्हणजे असं नाही का एखादे मालक दररोज म्हणजे असं विचारतात, विचारत पण नाहीत आपल्याला कुठल्या गोष्टीला.
म्हणजे एक अं, विश्वासच ठेवलाय तुमच्यावर.
भरपूर विश्वास आहे. म्हणजे असं नाही की बाबा नो कुठली गोष्ट लागून दे काय नाही, म्हणजे जिथं कमी असेल तिथं तिघही भाऊ भाऊ आपल्याला सहकार्य करतात. त्यामुळे मला कुठल्याही गोष्टीचं म्हणजे हे नाही.
वादळ आत्ता मध्ये आजारी होता तर अं, कशी ट्रीटमेंट केलेली काय?
आमचे बंधू म्हणले तर चालतील, आमचे बेडगचे माळी डॉक्टर आहे दिलीप माळी, आणि आमचे भाऊ म्हणलं तर म्हणजे एकदम मोठ्या भावागत आहे गौरव डॉक्टर इस्लामपूरचा.
ते झाले की माझ्याकडे या बरं का.
ह्या दोन डॉक्टरांनी जे आपल्याला सहकार्य केलं आणि त्या आजारातून त्याला उठवला, काय
आणि आज एक नंबरचा मानकरी झाला.
आज शंभर टक्के जेवढं आज एक नंबराचं जे हे आहे श्रेय आहे ते पूर्णपणे त्या दोन डॉक्टरांना जातं.
दोन्ही घ्या ना पुढं, दोन्ही घ्या पुढं.
एक आमचे दिलीप दिलीप डॉक्टर आणि आपले गौरव डॉक्टर, ह्या दोघांना जातं श्रेय आज.
दाजी, काय सांगाल?
अ, मला एक बोलायचं आहे की बैल इकडं आला ना आमचा एवढ्या ह्या तालुक्यामध्ये, तर बैल असतो या सोनकरवाडीमध्ये, पंधरा एक किलोमीटर इथून अंतर आहे मैदानापासून आजच्या नाही का. मग बैल इकडं आला की काय आमचा या पोरांच्या ताब्यात असतो, म्हणजे हे पाहुणे आहेत ना बाईचे त्यांचे बरं का.
हम्म.
आणि बैल त्यांच्या ताब्यात आला दोन दिवस अगोदर बैल इकडं असतो, किंवा इथं किती मैदानं जरी झाली तरी बैल गॅपलाच असतो ना इकडं, मैदान पूर्ण होतो बैल या पोरांकडेच असतो. आणि पोरं इतकी जीव लावतात बैलासाठी, म्हणजे त्यांना काय करून काय नाही त्या बैलासाठी, अशी पोरं आहे ती सगळं.
आणि इतका जीव लावतात की म्हणजे कोणीच करू शकत नाही. म्हणजे स्वतः मालक असले म्हणजे घरातला बैल त्यांच्या घरातला दावणीचा बैल असल्यासारखे हे. यांचा स्वभाव आहे सगळ्यांचा.
अं, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो.
हा हा धन्यवाद.